Shirur तालुक्यातील जातेगाव बुद्रुक येथील आदर्श माता कैलासवासी सुंदरबाई पवार यांच्या प्रथम स्मृती दिनानिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमात मानसशास्त्राचे अभ्यासक हरिभक्तपरायण डॉक्टर पंकज गावडे यांचे सद्यस्थितीवर आधारित बोधपर कीर्तन झाले. तसेच शिरूर तालुक्यातील आपल्या कार्य आणि कर्तृत्वाचा सामाजिक क्षेत्रात ठसा उमटवणाऱ्या विविध मान्यवर गुणीजनांचा कार्यगौरव शिरूर आंबेगावचे लोकप्रतिनिधी आणि माजी मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी आमदार बापूसाहेब पठारे, निवृत्त राज्य उत्पादन शुल्क अधिकारी कांतीलाल उमाप, पुणे बाजार समितीचे सभापती पंढरीनाथ पठारे, भीमाशंकर सहसाखर कारखान्याचे अध्यक्ष बाळासाहेब बेंडे, संचालक प्रदीप वळसे पाटील, शिरूर तालुक्यातील विविध संस्थांचे पदाधिकारी, विविध क्षेत्रातील मान्यवर तसेच ग्रामस्थ आणि महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दिवस म्हणजे आमच्या मनामध्ये निश्चितपणानं आमच्या बहिणीच्या विषयीची भावना दृढ होते. ज्या बहिणीनं आम्हाला आईचं प्रेम दिलं ती बहीण आमच्यामध्ये नाही आहेत. खऱ्या अर्थानं आज त्यांच्याच वयाची माझी मावशी बहिणीचा दसक्रिया मुळशीमध्ये होता आणि तो करून या ठिकाणी दोन बहिणीच्या सासऱ्यांचं आजच वर्षश्राद्ध होतं आणि दुसरे एक दोन कार्यक्रम मान्यवरांचं.
सगळ्या भावना या ठिकाणी दसक्रिया विधीच्या निमित्तानं आपण साऱ्या मंडळींनी व्यक्त केलेले आहे. आजचा दिवस हा श्रद्धांजलीचा दिवस नसणार आहे. निश्चित त्यांच्या विचाराचा, मातोश्रीच्या विचाराचा वारसा भविष्यकाळामध्ये आपण साऱ्यांनी पुढं न्यावा अशा पद्धतीची भावना आजच्या स्मृतिदिनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यक्त करतो. खऱ्या अर्थानं बरेचसे मान्यवर बोलणारे आहेत, साहेबांना कार्यक्रम जास्त आहेत आणि म्हणून कार्यक्रम थोडासा आपण उरकता घेतोय. आपल्या सगळ्यांचे सामुदायिक या ठिकाणी आभार मानतो आणि साहेब या ठिकाणी आमदार झाल्यानंतर प्रथमच गावामध्ये आलेले आहेत. आदरणीय वळसे पाटील साहेबांचा सत्कार नवनिर्वाचित संस्थेचे अध्यक्ष आदरणीय कांतीलालजी उमाप साहेब यांना विनंती करतो, संस्थेच्या वतीनं, शिक्षण संस्थेच्या वतीनं या ठिकाणी सन्मान करावा, या सर्व मान्यवरांचा सन्मान करावा. व्यक्त केलेली की आपलं सेंटर या गावामध्ये सुरू करायचं तर निश्चितरित्या आमचं गाव, आमची शिक्षण संस्था हे सेंटर या गावामध्ये सुरू करील अशा प्रकारची भावना व्यक्त करतो. आणि यानंतर आदरणीय आपले
मातोश्री सुंदराबाई पवार गौरव पुरस्कार सोहळा या सोहळ्यात आयोजित केलेल्या या भक्तिमय कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले महाराष्ट्रातले एक विद्वान, उच्च विद्या विभूषित, इंजिनिअरिंगच्या साईडला शिक्षण घेऊन सर्व्हिस करत असताना ती सर्व्हिस सोडून त्यांनी अध्यात्माचा मार्ग स्वीकारला असे माननीय पंकज महाराज, माननीय गावडे साहेब, व्यासपीठावरील पवार आणि बापूसाहेब पठारे, पवार आणि पठारे या दोन्ही कुटुंबातील सर्व आप्तेष्ट नातेवाईक, हितचिंतक, बंधू आणि भगिनींनो, सुरुवातीलाच मी मातोश्रींना अभिवादन करतो. आपल्याला भविष्यकालाच्या वाटचालीसाठी स्फूर्तिदायक राहावी अशा प्रकारची प्रार्थना मी या ठिकाणी करतो. आताच इथं उल्लेख झाला की पुन्हा एकदा मी आठव्यांदा आमदार झालो म्हणून तुम्ही सत्कार केला. मी सर्व मतदार, नागरिक, शेतकरी बंधू, तरुण, महिला सगळ्यांचं मनापासून आभार मानतो, कारण निवडणुकीच्या आधीच सांगितलं होतं, आता या 5 वर्षामध्ये मला जास्तीत जास्त पाण्याच्या प्रश्नावर काम करायचं आहे.